नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न ही सिरीज आपण चालू केलेली आहे. म्हणजे जे प्रश्न टॉपिक वाईज प्रश्न आपण याच्यामध्ये घेतोय, जे प्रश्न एकच प्रश्न खूप जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या वर्षी विचारून झालेले आहेत, अशा सगळ्या प्रश्नांचा समावेश आपण या सेशनमध्ये करत असतो. तर आजचा आपला टॉपिक आहे नाम टॉपिक चालू आहे. तर नामाचा लिंग विचार याच्या आधी झालेला आहे. आज आहे आपला नामाचा वचन विचार. ओके, तर ज्यांनी आधीचे सेशन पाहिलेले नाहीयेत तिथेच अवेलेबल आहे, जिथे तुम्ही हा पाहताय, तर पाहून घ्या एकदा. हम्म चला बरं, पटकन सेशन जे चालू झालंय शेअर करायचंय आणि लाईक करून घ्यायचंय. सगळ्यांना गुड आफ्टरनून माझ्याकडून. चलो चालू करूयात आपण आपलं सेशन. सगळ्यात पहिला आहे आता वचनावर प्रश्न. मडके या एकवचनी शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता? मडके एक असेल तर मडके म्हणतो, मग एकापेक्षा जास्त असेल तर त्याला काय म्हणणार आपण? मडकी, मडके, मडकू आणि मडी. हम्म मडकेचं अनेक वचन काय होतं? एकारांतच इकारांत होतं. वचनाचे नियम आहेत, लिंगाचे, वचनाचे, सामान्य रूपाचे. हम्म एकारांतच इकारांत म्हणजे मडकेचं काय झालेलं आहे? मडकी झालेला आहे. पर्याय पहिलाच योग्य. आता एक वचन ओळखायचंय. खालील चार पर्यायांमध्ये एक वचन कोणतं आहे? मळ, फळ, खिळे, तळे. कोणता शब्द योग्य एकवचन स्वरूपात वापरलेला आहे तो आपल्याला इथे ओळखायचा आहे. हम्म एकच असेल हम्म तर तळे, तळे हे काय आहे? एक वचन आहे. तळेचं अनेक वचन तळी होतं, त्याच्यामुळे इथे आपला पर्याय कोणता योग्य आहे? पर्याय चौथा योग्य. वचन बदलायचे. सासूचं काय होतं? एक असेल तर सासू, एकापेक्षा जास्त असेल तर सासवा, सास, सासू, सस्या. काय होतं सासूचं? काय होत नाही, बिचारी चांगली राहते, सून चांगली असेल तर, बरोबर ना? असंच म्हणतात, पण तसं काय नसतं. ठीक आहे. सासूचं अनेक वचन, अनेक वचन होतं का? तुम्ही म्हणाल मॅडम कस काय होतं, एकच तर सासू असते आपल्याला, पण सखी सासूचं तर बाजूलाच राहते, चुलत सासवांचंच वेगळं काय म्हणतात ना, तोरा असतो. मग चुलत सासवा असतील, मावस सासवा असतील, मावळण सासू असतील, अशा वेगवेगळ्या सासवा सासवा असतात.
म्हणजे एक असेल तर सासू, एकापेक्षा जास्त असेल तर उकारांताचं वाकारांत होतं, सासू सासवा, पर्याय पहिलाच योग्य. गाय या शब्दाचे अनेक वचन काय होते? आता हे खूप महत्वाचं आहे, नियम महत्वाचा आहे हा. ठीक आहे, इथं पर्याय दिलेला नाहीये पण महत्वाचा सांगते. यच ई होतं म्हणजे गायचं अनेक वचन गायी होतं या पद्धतीने, हे लक्षात ठेवा. इथं दिलेलं नाहीये म्हणून आपल्याला पर्याय तिसराच बरोबर द्यावा लागतोय. एक असेल तर गाय, एकापेक्षा जास्त असतील तर गायी, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील शब्दांची रूपे अनेक वचनी होताना बदलत नाहीत? असे कोणते शब्द आहेत की त्यांचं एक वचन पण तेच राहतं, अनेक वचन पण तेच राहतं? आंबा, केळ, रताळे, पपई, शत्रू, उंदीर, कवी, देव, चिकू, नदी, बी, स्त्री, काठी, भाकरी, ससा, कुत्रा, लांडगा, घोडा, म्हैस. हम्म बघा, एक असेल तर आंबा, एकापेक्षा जास्त असेल तर आंबे, पुढे जायचं गरजच नाहीये. ठीक आहे, एक असेल तर नदी, एकापेक्षा जास्त असेल तर नद्या, एक असेल तर ससा, एकापेक्षा जास्त असेल तर ससे. मग उरलं फक्त शत्रू, उंदीर, कवी, देव, चिक्कू हे शब्द एक वचन आणि अनेक वचनात सारखेच राहतात, बदलत नाही, म्हणून पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसराच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी खाकीचा महासंग्राम युट्यूब लाईव्ह लेक्चर चालू आहे. सकाळी अकराला बुद्धिमत्ता विषय, एक वाजता अंकगणित विषय, दोन वाजता सामान्य ज्ञान किंवा सामान्य विज्ञान विषय, तीन वाजता मराठी व्याकरणाचा विषय. ठीक आहे, तर हे लाईव्ह होतं, हेही पाहायचंय आणि आपण वारंवार जे सिरीज आता आपण पाहतोय त्याही रेकॉर्डेड मध्ये पाहायच्या आहेत. सराव चांगला होतो, बाकी काय नाही. हम्म खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे आपल्याला, सासू, कन्या, पोळी आणि यापैकी सर्व. हम्म अनेक वचनी बघा बरं, एक असेल तर सासू, एकापेक्षा जास्त मगाशीच बघितलं ना आपण, सासवा म्हणतो, मग वरीलपैकी सर्व येईल का? नाही येणार. एक असेल तर पोळी, एकापेक्षा जास्त असेल तर पोळ्या होतं, येईल का मग? नाही. कन्या, एक असू दे तरी कन्याच म्हणतो, चार असू दे तरी कन्याच, कन्ये म्हणतो का अनेक वचन? नाही, कन्याचं कन्याच राहतं, म्हणून पर्याय दुसरा योग्य. तळे या शब्दाचं वचन बदलून येणारं रूप मगाशीच पाहिलेलं आहे आपण. जिल्हे पाहू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात प्रश्न विचारलाय. हम्म एक असेल तर तळे, एकापेक्षा जास्त असेल तर रविवारी करतो तो तळी भंडार नाही, तळी, तळेचं तळी अनेक वचन, पर्याय चौथा योग्य. खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? जो अनेक वचन योजला आहे इथे. हम्म सेशन लाईक करा, शेअर करा, चला बरं पटापट.
अनेक वचन, नदी एक वचन आहे, नदीचं अनेक वचन नद्या होतं. ठीक आहे. वेलीचं एक वचन वेल होतं, रोपटेचं अनेक वचन रोपटी होतं, झाडचं अनेक वचन झाडे होतं. आपल्याला विचारलंय अनेक वचनी शब्द कोण आहे रे? वेली. पर्याय दुसरा योग्य. हम्म गुड आफ्टरनून सर्वांना. चला पटापट, जे उशिरा येतात त्यांनी पीडीएफ पाहून घ्यायच्यात आपल्या. हम्म चला लाईक करा बरं, तुम्ही अजिबात कंजूसपणा करत नाही लाईक करायला, मला माहिती आहे. हम्म देव या शब्दाचे अनेक वचन पुढील पैकी कोणते? देव शब्दाचं अनेक वचन कोणतं होणार आहे? देवा, देव्या, देवी, देव. एक असेल तर देव आणि तेहतीस कोटी असेल तरी देवच. देवचं अनेक वचन बदलतं का? एक वचन बदलतं का? नाही, तर देवचं देवच राहतं. पर्याय चौथाच योग्य. भाषा या शब्दाचे अनेक वचनी रूप लिहा. भाषा समजा आपण म्हटलो काय, भाषेचं अनेक वचन आपल्याला ओळखायचंय, बरोबर. मग अभिजात भाषा असलेल्या भाषा कोणत्या आहे? ज्या अभिजात भाषा आहेत, ज्या मूळ होत्या आधीच्या काळातही आणि आताही अवेलेबल आहे, मग अशा कोण आहेत? तमिळ, तेलुगू, कानडी, मल्याळम, उडिया आणि संस्कृत या सहा आहेत. मग सहा आहेत म्हणजे अनेक वचन झालं ना. मग काय म्हणणार तरी पण आपण भाषाच म्हणणार, म्हणजे भाषाचं अनेक वचन भाषाच राहत. पर्याय दुसरा योग्य. क्लिअर? जाऊयात पुढे. tikkar मराठीचं ठोकळा पुस्तक आहे आपलं, मार्केटमध्ये आलेलं आहे, पण हे तुम्हाला ऍप मधून बुक मागवायची प्रोसेस कंप्लीट करावी लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी भेटणार आहे. कुठेही बुक स्टॉल मध्ये जायची गरज नाही, कारण कुठंच अवेलेबल नाहीये बाहेर. ठोकळा घरपोच भेटेल तुम्हाला, पण यासाठी आपल्या tikkar marathi ऍप मध्ये जाऊन होम पेजवर एक स्टोअर म्हणून फोल्डर आहे, त्यावर क्लिक करा. पुढे तुम्हाला tikkar marathi ठोकळा दोन हजार चोवीस दिसेल, police bharti दोन हजार चोवीस. बाय नाव वर क्लिक करायचंय. बाय नाव वर क्लिक केल्याच्या नंतर समोर तुमच्या पेज ओपन होईल. प्राइसचं तीनशे पंच्याहत्तर रुपये, तसे ठोकळ्यावर प्राइस चारशे एकोणपन्नास आहे, पण तुम्ही ऑनलाईन करताय तर तीनशे पंच्याहत्तर ला भेटून जाईल. प्लेस ऑर्डरवर क्लिक करा, समोर पेज ओपन होईल. तुमचं नाव, पत्ता, तालुका, जिल्हा, राज्य, तुमचं लँडमार्क, पोस्ट ऑफिस सगळं व्यवस्थित टाकायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट करायचंय ते, आणि कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला पैसे भरून टाकायचे हम्म ऑनलाईनच. तर दहा पंधरा दिवसानंतर तुम्हाला ठोकळा पुस्तक तुमच्या घरी आलेलं भेटेल. आणि ज्यांना ज्यांना ठोकळा पुस्तक भेटले त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी सेल्फी पाठवलाय, तर तुम्हीही पाठवा. पॅकेजिंग ओपन करताना सुद्धा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून मुलांना कळेल बाकीच्या की पॅकेजिंग अगदी सुरक्षित असते, ठोकळ्या पुस्तकाला थोडाही धक्का लागत नाही, किती लांब पोचवा. तर त्यासाठी पॅकेजिंगचा व्हिडिओ जे बनवतील खूप छान. पुढचा प्रश्न घ्या. अनेक वचन लिहायचं आपल्याला. उंदीर किती महत्वाचा आहे बघा, किती जिल्ह्यांमध्ये आलाय, म्हणजे उंदीर महत्वाचा आहे. उंदीरचं अनेक वचन काय होतं? उंदरे, उंदर, उंदीर यापैकी नाही. कोणता पर्याय योग्य? उंदीरचं अनेक वचन काय होतं? हा, एक असेल तर उंदीर आणि एकापेक्षा जास्त असेल तर लईच उंदरं झालेत घरात. उंदरे काही बुकमध्ये आहे पण ते चुकीचं आहे. ठीक आहे, सिद्ध झालंय ते. उंदीरचं अनेक वचन उंदीरच होतं हे लक्षात ठेवा. पर्याय तिसरा योग्य. पुढीलपैकी उभयवचनी शब्द कोणता? उभयवचनी शब्द म्हणजे जो शब्द दोन्ही लिंगामध्ये आढळतो. कोण आहे असं? कोळी, मोळी, झोळी, टोळी. हम्म ओळखा कोण आहे तर कोळी. बाकी ती मोळी, ती झोळी आणि ती टोळी आहे. ठीक आहे, कोळी हा दोन्ही लिंगामध्ये आढळतो म्हणून पर्याय पहिलाच योग्य. जळू या शब्दाचे अनेक वचन ओळखा. जिल्हे पाहू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात विचारलेला आहे. जळूचं अनेक वचन उकारांतच मगाशीच पाहिले, सासूचं सासवा, मग जळूचं काय होईल रे? उकारांतच वाकारांत होतं. फक्त गळूचं गळवा करू नका, गळूचं गळवे अनेक वचन होतं. ओके, जळूचं अनेक वचन जळवा. नियम काय आहे? उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. पर्याय तिसरा योग्य. अनेक वचनी शब्द लिहायचा, चार पर्यायांपैकी एक शब्द अनेक वचन आहे तोच आपल्याला इथे ओळखायचा आहे. गळा, शाळा, मळा, विळा. एक गळा असेल तर गळा, एकापेक्षा जास्त असेल तर गळे.
शाळा, शाळे म्हणतो का? मळा मळे वेळा वेळे. पण शाळा हा जो काही शब्द आहे, एक असू दे किंवा चार असू दे, शाळा तर शाळाच राहत, बदलत नाही. म्हणून निश्चितपणे अनेक वचनी शाळा हा शब्द आपण सांगू शकतो. पर्याय दुसरा योग्य. पुढच्या प्रश्नाकडे जाण्याच्या आधी खूप सारा अभ्यास तुमचा इथे आपण करून घेतोय, तर यासाठी तरी निदान एक लाईक तो बनता आहे. त्यामुळे ज्यांनी लाईक केलेले नाहीये, सेशन खूपच आवडतंय, काही काही विद्यार्थी नवीन जॉईन झालेले आहेत, त्या सगळ्यांनी एकदा सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न, हार या शब्दाचे अनेक वचन ओळखा. हारचं अनेक वचन काय आहे? हारी, हया म्हणजे हार्या, हार आणि हरे. हार मध्ये हार जीत याच्यामधला हार नाही आपला, पराजय म्हणजे हार नाही. हम्म हार म्हणजे गळ्यातला हार म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, एक असेल तर हार आणि एकापेक्षा जास्त असेल तर हारच राहत ना. हारचं अनेक वचन हारच, हारचं एक वचन हारच. पर्याय तिसराच योग्य. बघा, हे होते आजचे आपले टॉपिक शब्दांच्या जाती, नामाचा वचन विचारवरचे प्रश्न. याच्या आधी ऑलरेडी आपले अं संधी झालेला आहे, वर्णमाला झालेला आहे, शब्दांच्या जाती झालेला आहे, नामाचा लिंग विचार झालेला आहे आणि हे नामाचा वचन विचार. ज्यांनी आधीचे लेक्चर पाहिलेले नाहीयेत एकदा फास्ट मध्ये पाहून घ्यायचे किंवा त्यांच्या पीडीएफ ऍप मध्ये आहेत एक्सपोर्ट केलेल्या त्या पाहून घ्यायच्या. ठीक आहे, tikkar marathi ऍप डाउनलोड करा, त्याच्यासाठी ज्यांच्याकडे नसेल त्यांनी खूप सारं मटेरियल भेटतं. tikkar marathi Telegram चॅनल आहे, हे जॉईन करा, याच्यावर आपण अपडेट्स सेंड करतो. लेक्चरचे नोटिफिकेशन असेल ते सुद्धा ऍप टेलिग्राम चॅनलवर सेंड करतो आणि जे काही जी आर येतील भरतीचे ते सुद्धा जसेच्या तसे आपण या टेलिग्राम चॅनलवर पाठवतो, त्यामुळे तेही जॉईन करून घ्या. तर हे होते आजचे आपले प्रश्न. सेशन कसं वाटतंय, सिरीज कशी आहे तुमच्यासाठी, व्हिडिओज अपलोड करतो रेकॉर्डिंग करून, मेहनत करतो एवढी, तर ती तुमच्या फळाला येते का आमची, तर ते कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचंय. थांबूयात, भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये, पुढच्या वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न सेशनमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा, डाऊट काही आला तर बिंदास विचारत चला. बाय बाय, टेक केअर, जय हिंद.